आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजीच्या व्यंकोबा मैदानात वस्ताद अमृत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे गिरवणारा करण रवींद्र लवटे वय एकोणीस, राहणार लाटवाडी इथल्या मैदानात कुस्ती खेळताना जायबंदी झाला होता. कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयामध्ये त्याच्यावर पंधरा दिवसांपासून उपचार सुरू होते. घरची आर्थिक परिस्थिती अगदी हलाखीची असल्याने अनेकांनी मदतीचा हात पुढे केला, मात्र अखेर त्याला आज मृत्यूने कवटाळलं. कुस्ती शौकीनात यामुळे शोककळा पसरली आहे. उमदा युवा मल्ल करण लवटे याची आज प्राणज्योत मालवली. युवा मल्ल करण लवटे याच्या घरची परिस्थिती हलाखीची असल्याने तो व्यंकोबा मैदानातील पैलवानांसाठी स्वयंपाकी म्हणून काम करत होता. आई वडील मोलमजुरी करून पोटाची खळगी भरतात. करण याला कुस्तीची आवड असल्याने व्यंकोबा मैदानात कुस्ती मल्लविद्येचे धडेही तो गिरवत होता. मैदानातील पैलवानबरोबर तो पंचक्रोशीत होणाऱ्या कुस्ती स्पर्धेतही सहभागी व्हायचा. लाटवाडी इथं आयोजित कुस्ती खेळताना त्याच्या मानेला आणि मज्जा रुजूला दुखापत झाल्यानं जायबंदी झाला होता. त्याला तातडीने उपचारासाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी प्रकृती नाजूक असल्याचं सांगताच त्याच्या सहकार्यामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं. निलेश कंदुरकर कुस्तीच्या आखाड्यात दुखापत होऊन मृत्युमुखी झालेली घटना ताजी असतानाच करण हा जायबंदी झाल्याने त्याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्यासाठी वस्ताद अमृत भोसले याच्यासह त्याच्या सहकाऱ्यांनी कसोशीने प्रयत्न केले. उपचाराचा खर्च पाच लाखाहून अधिक असल्यानं व्यंकोबा मैदानातील सर्व मल्ल मल्लांचे नातेवाईक आणि शहरातील खेळाडूंकडं अनेक दात्यांनी आर्थिक मदतीचा हात पुढे केला. तब्बल पंधरा दिवस तो मृत्यूशी झुंज देत होता. या उमद्या युवा मल्लाची अखेर प्राणज्योत मालवली. त्यामुळं कुस्ती शौकीनात शोककळा पसरली आहे. त्याच्या अंत्ययात्रेतही कुस्ती शौकीनांसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.